आवरलं बाई एकदाचं काम. मरणाचा जीव दमून जातो. हे माणूसही कुठे गेलं काय माहिती. हा ते लग्न होतं वाटतं आज, मला झोपातच ठेवून गेले तसं. ही गाडी उन्हात लावून दिली, एवढ्या उन्हात आणायची. एकटं यायला तर घेणं होत नाही गाडी. इकडून तिकडून मा बापाने दिली तर ती सहीन व्हायना, तिला उन्हात लावू राहिले. त्याचे टायर बिर खराब होतील ना. हे द्यावा म्हणजे वापरायचं लॉक करेल का नाही? बाबो लॉक सुद्धा नाही केली साधी. पाय बाई आता हे वाघ ना म्हणावं का? नेईन ना कोणी बी. आता चावी कुठे होईल का? आणि चावी आहे का नाही? चावी घेऊन जायले. हो काका, तुम्ही काय करू राहिले आमच्या बाईला जवळ? नाही नाही सारखा तो बैल मारितो बर का. हा बाई, बाईला जवळ जाऊ नको, मारितो. एक तर मलाच मारण्याची भीती वाटते त्याची. ए बाई नको, मरू दे, याला तर खायलाच देत नाही मी. मी चांगलं म्हणलं तर वैरण टाकावा, ते मारायला जाऊ राहिलं घाबरून. जाऊ दे आता आहे ना थोडी बस ते. चारा कुठून आणायचं आणि काय आणायचं ते माहित नाही. कुठून आणावं चारा तरी, कसा कापी ते सुद्धा माहित नाही. इडन मला मावर टाकून जाते हे काम. कमीत कमी ईश्वरला फोन लावला असता. नको, कामात असन. आईलाच लावी ते एकदाच. हॅलो, हा काय करते का मम्मी? नाही ना, ते गेले ना लग्नाला जायचे होते, मग तिकडे गेले सकाळी. मला झोपातून सुद्धा उठवलं नाही का मी चाललो का काय न सांगताच निघून गेले. येते ना आता मस्त गुलाबजामुन खाऊन. हा नाही ग, मला ते बैलाला चारा पाणी घालायचं होता, पण मला येतं का तुला माहिती ना चांगलं ते. हा ना, ते बैल मारायला धावितो आता मावर, आता मला शिंग घातला असतं त्यांनी. हा नाही आता माझ्या मैत्रिणीची मुलगी आणि मी बसेले, लहान लेकरू आहे. हा काय करू, घरी जोडी कोण नाही काही नाही. त्या पोरीला म्हणलं बस बाई, म्हणलं मला जोडी.
कवे, ए कवे, कविता, घरात कोणाच पत्त्या. अरे लग्नावरून आलोय एवढ्या लांबून, इकडेही दिसत नाही.
यो बाबू, ए अरे लग्नाला गेलो, गाडी उघडीच राहिली ना. चावी आहे का फोन का घरात? घरातच असेल, तिलाच माहित असेल. तिला ना जनावर पाहायला लावले होते, तिकडे जाऊन पाहतो बर का. कवे
हॅलो. हा बोला.
काय बिजी भो
हम्म.
काय ग?
नाही ना. हा नंतर करते. काय हो, कधी आले?
तो डोक्यात काय फरक आहे का ग?
काय झालं?
हं? का तू आवाज येतो घरा पुढे?
मित्राचं लग्न होतं, मग मला सकाळी सांगून तर जायचं कमीत कमी, मी लग्नाला चाललो. ते झालं झालं, गाडी सुद्धा लॉक नाही केली तुम्ही. तसेच ते गाडी उन्हात टाकून लोकांचे सासरे कोणत्या जावायला गाडी देत नाही, मा बापाने तुम्हाला गाडी दिली.
त्यांनी जरी दिली तर त्यांनी उपकार नाही केला.
गाडी केवढीची ती माहिती आहे का तुम्हाला?
केवढ्याची?
8 ते 9 लाखाची गाडी ती निसती.
फक्त हं?
फक्त फक्त.
हे
ए ते घर पाहिलं घर?
ए येड्या,
घरावर कौलं आहे का कौलं?
कोणाच्या?
आपल्या
आणि गावात बांगला गेले त्याचं काय करायचं?
त्या बंगल्यावर काय काडी लावायची का नुसतं लोकांना दाखवा घेतला म्हणून बंगला आम्ही, त्याच्यात राहायला जायचं आहे का काही?
जाऊ ना थोडं दम काढ. तुला असा दमच नाही अगं कवी. तू ना तू पार मा मांग अशी लागली.
ते गरगळू राहिलं पार आता.
मग ते गळणारच बुळू बुळू. तुझ्या ना पातीला दिलं होतं काला भात करून खायला, त्याला बोसक पडले होते, बळाबळाच गळत होत ना.
काय हा मग आता त्या घरामध्ये किती दिवस राहायचंय आपल्याला?
जाऊ उद्या गावात राहायला.
कमीत कमी ती गाडी लॉक करून गेले असते, सावलीत लावून गेले असते. ती मामूर उन्हामध्ये तिचे टायर बिर खराब झाले तर काय करायचं?
मग इड आपलं हा होता ना आपला वामनराव,
कुठं आता
घरी नव्हता का या?
तो वामने कुठं उलतो राहिला काय माहिती.
मग त्याच्या चावी दिली असती, त्यानं सावली लावली असती.
लोकांनाच काम सांगायचे, तुम्ही बुरकाळायचे इकडे तिकडं. मला जर लग्नाला घेऊन गेले असते काही नाक कापलं असतं काय?
तो काम नाही ते.
का लग्नात मी चालत नाही?
काय काम आहे तो?
बरोबर आहे ना, लग्नात मी कशी काय चालेल? भारी भारी मॉडेल येईल राहते लग्नात.
कोण म्हणलं तू?
हा पोरं पोरं काय साठी जाते?
ऐलं बाय माणसांचा असं काय शब्द आहे काय ना भाऊ?
असं काही शब्द नाही, शब्द तसे काढायला लाविते तुम्ही मला.
काय मी एखादी बाई पटावली का काय ग?
मला काय माहिती, बाहेर दिवसभर बाहेर तर राहते तुम्ही, घरचे जनावर ढोर सोडून दिवसभर बाहेर राहते.
नरमला चारा घातलाय का?
तो बैल मला मारित होता, त्याला कस काय चारा घालू?
तो बैल आहे का?
मग
येडे गाय आहे ती. हा बैल आहे मग.
गाय आहे? काय माहिती ते मावर धावत होते, गाय आहे का बैल आहे, मला काय माहिती त्याच्यात.
आईला ती धाव तीच व तिला ती नवीन माणूस पाहिलं का कधी तो सांभाळेलच नाही ना.
मला त्याची वेळच आली नाही कधी. मी मा बापाची असे काही काम केलेच नाही.
बरी एक काम केलं का?
काय?
चारा कापलाय का?
कसं कापी तो?
असं आता बितावली तू आहे मला बरे. म्हणजे तुला चारा कापायचं माहित नाही, खायचं माहित आहे का?
खायचं माहिती आहे ना, म्हणून तर तुम्हाला आयतं थापून ठेवलं खायला.
काय भाजी केली?
केली ना आज तुम्ही गुलाबजामुन खाऊन आले असतील ना.
अरे कार्टे कार्टे बसल्या गुलाबजामुन खातील का?
मग
हे बोलते जांभळं खाते.
कोणच्या खात्या?
ते झाडाला राहत.
हा का? हा मी केलं, पण मी जेवणही केलं आणि संपलं बी. मी म्हणलं आता तुम्ही तिकडून लग्नातून खाऊन येशान,
ए अरे आम्ही कुठं जेवती नाही यार, आम्ही इकडं तिकडे हिंडलो, फक्त तांदूळ टाकले.
मग जेवून यायचं ना, आहेर केला असेल ना.
आहेर केला 1500.
1500 एकांच्या रानचा आहेर आहे, असं 1500 रुपये आहेर करी द्या.
जाऊ दे.
जाऊ दे मग, एवढा आहेर केला मा भावाच्या लग्नात तरी एवढा केला होता का तुम्ही?
त्यांना आपल्या लग्नात काय गेले, फ्रीज गेले माहिती.
तुम्ही मित्राच्या लग्नाला गेले होते का मैत्रिणीच्या लग्नाला गेले होते?
मित्राच्याच गेलतो.
नाही ना, आता तुम्ही नाव घेतलं ना आर्चीचं, मग कोणत्या आर्चीचं होतं?
दुसरी ना.
दुसरी म्हणजे कोण?
आपल्या गावातली नाही का?
तिचं लग्न होतं का?
तूच कोण लागत ना
नाही नाही, मी कोण नाही लागत, अर्चना नावाची कोण नाही लागत माईवाली.
नाही आला असेल तोंडात.
तोंडात आलं म्हणजे नक्की काहीतरी घोटाळा आहे 100%.
ए कविता नाही ग, तू माव कधी आळ घेऊन
हा घेऊ नको. नाही बरोबर, मा नाव नाही येत तुमच्या तोंडात, पण आर्चीचं नाव तीनदा तीनदा येतं.
कवे कधीच नाही. ए मी वाईट मुलगा नाही, वाईट असतो तो तुला मी पसंत केलं नसत.
हा ना,
हेड ईस्ट माय वेस्ट कँगो.
मग ती आर्ची कोण आहे? इंग्लिश माहिती आहे, ती बी अर्धवटच आहे, चौथी पेल.
काय बर मी काय म्हणतो,
हा
तो चारा कापेल का?
एकदा सांगितलं ना मला येत नाही म्हणून.
मग चाल येणार ना आपण जाऊ.
काय तुम्ही टाकून बिकून तर नाही आले असे बधिरावानी इसरू राहिले.
आईला काय झालं, पोर पोर बसली एक ठीक.
हा
आता बाय खऱ्या गोष्टी बायकोला सांगायला लागत.
तसं बी लय खरं बोला ते तुम्ही.
हा
हा
पोर लक्ष्मी धाब्यावर गेले, बसले.
हा हा
मला थोडा प्याक दिला बा.
थोडं दिला.
नंबर 1
नंबर 1 म्हणजे काय राहते?
दारू.
अय्यो म्हणजे तुम्ही दारू प्याते का आता?
यायला पाजली काढते नाही थम्सअप म्हणून.
का म्हणून तुमचं असं डास धरून असं वतले काय वरून अशी?
ते म्हण थम्सअप आहे मग पे. मी तुला आणलं असतं, मला काय माहिती कवे.
हा मला मला
हा मग तुला जाऊ मुंग्या आल्या असत्या ना तो कळाला.
अहो तुम्हाला काही लाज लज्जा काय आहे का नाही?
ए माई लाज लाज्जा काढी ती का?
मग बायकोला दारू आणायचं म्हणते.
दारू नाही, थम्सअप गारव्याच, उन्हाळा दिवस
हा झाल्या ना आता तुमच्या टापा मारायच्या.
आणला.
जा आता तुमच्या त्या बैलाला वैरण घाला, ते कसं चारा बिरा कसं कापिते ते कापा, मला नाही येत ते कापता.
आईला मीच पस्तावलं तुला करून बऱ्या.
पस्तावले?
अरे मी लग्नाला गेलो तरी तो जनावर नाही पाहिले म्हणजे.
हो मला नाही येत ते. मी मा बापाची कधी काही केलं का? तुम्हाला माहिती ना मा बापाची इथं किती शेती होती, तरी मी कधी गेले नाही त्या शेतीत.
तो बापच येड होत काल सांगत.
येडं होतं ना म्हणूनच तुम्हाला आवडल्या गाड्या दिल्या.
बरं येड आणून दे आणि तू चाल एक कवळी घ्यायला.
हा
हे बाय थोडस वजत घेऊ लाग डोक्यावर.
मी नाही बाई, मी मान आचकून जाईन ना.
तुझी मान आचाकली ना मी तुला दवाखान्यात नेईल. चल.
पण का म्हणून एवढं तुम्ही मामुळावर उठले?
ए मुला उठले म्हणजे तू काय बोलू राहिली? हा काय मग ती काम कोण करीत?
काय
मी तिकडं लग्नाला गेलो तर तू इड पात्या जनावर उपाशी आहे. कवी तू काय हात ताण दिला कालच्या धरून. चल.
तुम्हाला कोण म्हणलं होतं जा लग्नाला म्हणून?
अरे मित्राचं लग्न होत.
मैत्रिणीचं होतं, पलटू नका आताच्या आता.
तू चल. ते पुढलं तुला बोलाय नाही लावलं.
मी नाही येणार, मला ना घरातले काम पडेल. तुम्हाला जे करायचं ते करा, तुम्ही जा. ते कापायचं कापा, नाही ते कापायचं नका कापू.
तू कुठं चालली?
मला घरात काम पडेल.
तुला इमानदारीत सांगतो, घरात काहीच काम नाही. मी घरातून जाऊन आलोय.
घरामध्ये मला काम आहे सांगितलं नाही इमानदारीत.
काय काम आहे?
मला घरात आहे काम आहे, भरपूर काम आहे मला.
चिडचिड कर नको. एकच एक जर टाकली ना उलटी पडशील.
या बाई बोट दाखवू नका बरं का मला. काय मी उलटी पडान?
हा
माझ्या बापाला फोन करून बोलून घेईन ना.
तो बापाई तिकडे लाव आग त्याला.
या बा मा संग डोकं लावू नका तुम्ही, मला नाही यायचं, मी नाही करणार ते शेतातलं काम.
कोण म्हणत?
मी म्हणते जा तिकडं.
चल चल तुला काम शिकून देतो.
काय गरज नाही मला शिकायचंच नाही ना पण.
ए अरे काय बायको भेटली मला रे.
अ जा बरं तुम्ही जाता, डोकं नका लावू मला.
ए तू डोकं नको लावू.
तुम्ही डोकं लावून राहिले गावापासून आले तशा.
या बाई इड भाऊ बंद बसेल
मग असू द्या तुमच्या भावाने ते, मला काय करायचं?
चौनक घालू.
चव घालू नको म्हणजे मी माय बसेल होते, तुम्हाला कोण सांगितलं होतं इथं यायला?
तू जास्त शपथली का ग? I I
तुम्ही ना तुम्ही तुमच्या भावांसमोर आहे ना लईच बोलू राहिले मला. ठीक आहे तुम्ही ना घरी या, मग तुम्हाला दाखविते मी. या तुम्ही घरी.
आयला दमत देती.
हा जा तुम्ही आता चारा बिरा कापा आणि करा.
घरी येऊन काय करणार तू? ए वय वय कवे नीट बोल. हा आणि बोलताना शब्द वापरून बोल.
माकडा जातो बाबा, मलाच करायला लागल कष्ट काय.